आगामी काळात खचून न जाता नव्या उमेदीने शेकापक्ष काम करेल. अलिबाग मुरुड मतदारसंघात शेकापच्या जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांचा महिला वर्ग आणि कार्यकर्त्यांशी गाठीभेटी करून संवाद साधत असताना जनतेकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा खंबीर आहे, पराभवाने खचणार नाही. कष्टकरी कामगारांसाठी लढणारा, कायम आपल्या तत्वांशी एकनिष्ठ असणाऱ्या शेकापची भूमिका आणि धोरणे वेगळी आहेत. जिल्ह्यात, राज्यात शेतकरी कामगार पक्षाने स्वतःची एक ओळख निर्माण केली आहे. विरोधी पक्षनेता म्हणून आजही शेकापला मान सन्मान आहे. आगामी काळात खचून न जाता नव्या उमेदीने काम करू. निवडणुकीत विजय मिळवून एक वेगळा इतिहास निर्माण करायचा आहे. अशा प्रकारे चित्रलेखा पाटील यांनी गावागावात जाऊन महिला आणि कार्यकर्त्यांबरोबर घेत असलेल्या भेटींमुळे जनतेकडून चित्रलेखा पाटील यांच्यावर वाढते प्रेम दिसून येत आहे. अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघातील शेकाप महिला आघाडीच्या पदाधिकारी तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, महिलांकडून मोठ्या संख्येने चित्रलेखा पाटील यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.